हसा ना काका. सियावर रामचंद्र की. आपल्या maharashtraची आन बान शान वरण बट्टी आणि घोटलेल्या वांग्याची भाजी. पवन पुत्र हनुमान की. ज्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. सो मी आली आहे शिरसाळ्याच्या मारुती मंदिरात मारुतीचं दर्शन घेण्यासाठी. तर आपण जास्त वेळ वाया न घालवता लवकर लवकर आतमध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात.
बोदवड तालुक्यातील Shirasala येथील जागृत देवस्थान म्हणजे सिद्धेश्वर हनुमान मंदिर, ज्याला आपण सगळे शिरसाळ्याचा मारुती म्हणून ओळखतो. Shirasala जाण्यासाठी 2 ते 3 रस्ते आहे. मी निघाली होती Jalgaon वरून 73 किलोमीटरचा रस्ता पकडून. आणि जर तुम्हाला नाही समजलं तर गुगल मॅप आहेच जिंदाबाद.
तर हा आहे शिरसाळ्याच्या मारुतीच्या मंदिराचा परिसर आणि आपण हा संपूर्ण पाहणार आहे, पण सगळ्यात आधी जाऊन मारुतीचं दर्शन घेणार आहे आणि त्यानंतर हा परिसर एक्सप्लोअर करणार आहे. सो चलो मेरे साथ. तर हे आहे शिरसाळ्याच्या मारुतीचं मंदिर आणि आज इथं गर्दी नाहीये कारण मी शनिवारी नाही आली. शनिवारी इथं भरपूर मोठी गर्दी असते भाविक भक्तांची आणि त्या दिवशी भरपूर सारे नवस पण असतात. तसाच आज इथं एक नवस आहे. तर ह्या मंदिराची आख्यायिका अशी आहे की इथे जी मारुतीची मूर्ती आहे त्या मारुतीच्या मूर्तीच्या वरती छत नाहीये. असं नाही की त्यांनी छत बांधलं नाही, पण ज्या ज्या वेळेस छत बांधलंय त्या त्या वेळेस ते निघून गेलंय, काढून टाकलंय मारुती रायाने असं म्हटलं जातं. तर यातून ते असा बोध देतात की आपल्यावर येणारं कोणतंही संकटचा आपण खुलून सामना केला पाहिजे. म्हणून उन्हाळा असो, हिवाळा असो की पावसाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये ह्या मंदिराच्या मारुतीच्या वरची छत नसते. तर आपण आहोत हनुमान मंदिरात. तर या ठिकाणी ना अशा हनुमान चालीसा ठेवलेल्या आहेत, तर त्या बऱ्याच आहे. आणि मग जे लोक मंदिरात येतात ना ते इथं बसतात आणि ते हनुमान चालीसा वाचतात इथं आल्यावर.
आपण एंट्री केली होती त्या गेटाने, पण हे आणखी एक गेट आहे. हे गेट आहे जुनं आणि ते गेट आहे नवीन. तर दोघं गेटनं इथं एंट्री करू शकता. हे माझ्या समोर इथं हनुमान मंदिर आहे आणि मंदिराच्या बिलकुल समोर आहे इथं गणपती बाप्पाचं मंदिर. आता आपण त्यांचं दर्शन घेऊ. हे आहे हनुमान मंदिर, हे आहे गणपती मंदिर आणि हे आहे राम लक्ष्मण सीता मंदिर. आता आपण जाऊयात ह्या मंदिरात. आणि त्यानंतर इथं आहे शनी मंदिर. तर हे 4 नंबर आपण शनी महाराजांचं दर्शन घेतोय, पण इथं महिलांना आतमध्ये जाण्यासाठी एंट्री नाहीये, तर आपण त्यांचं दर्शन बाहेरूनच घेणार आहे. तुम्ही पण इथूनच घ्यायचं. 5 नंबरला आपण दर्शन घेतो आहोत महादेवाचं. इथं आहे महादेव मंदिर. ओके, तर इथं आहे हा भल्ला मोठा त्रिशूल आणि त्याच्या खाली आहे महादेव मंदिर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर हा वंश आहे आणि हा शिवराज आहे. यांचे दोघांची इथं जावळ दिले गेलेले आहे आत्ताच काही वेळापूर्वी. किती किती महिन्याचे ते? दोघं दोन दोन महिन्याचे आहेत ते दोघं. सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की. ज्याच्या हृदयी सीताराम. तर आपण मंदिराचा परिसर पूर्ण फिरून झालेला आहे आणि इथं नवस आहे. तर नवसाचं जेवण काय काय ते आपण पाहायला चाललोय. आणि हे काका आहेत जे इथं चहा बनवतात. तर हे काका आपल्याला घेऊन चालले त्या हॉलमध्ये जिथे जेवण बनवलेलं आहे आणि लोक जेवता पण आहे का तिथे जेवायला पण बसतात. तर हा हॉल आहे आणि ह्या हॉलमध्ये बनतं नवसाचं जेवण. आता यात नवसाचं जेवण काय आहे? आपल्या maharashtraची आन बान शान वरण बट्टी आणि घोटलेल्या वांग्याची भाजी. आपण ते पाहूयात. कशी कापायची? अशी का? तर इथं नवसाचं जेवण बनतंय आणि ही आहे बट्टी. आता हिला आपण कापूयात आणि मी पण इथं काम करायला बसली आता.
तिकडे बट्ट्या कापल्या आपण आणि इकडे हे काका बट्ट्या तळताय तेलामध्ये. हसा ना काका. हे इकडे बनतंय वरण आणि इथं ही आहे घोटलेल्या वांग्याची भाजी. ते पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय.
वांग्याची भाजी.
ज्या शेड मध्ये स्वयंपाक बनतो आहे त्या शेडचं नाव आहे अंजनी माता शेड. या हॉलचं नाव आहे हनुमान हॉल आणि याचे 2-3 पार्ट केलेले आहेत. ज्यांचा नवस असला तर इथं सेपरेट सेपरेट त्यांचे नवस पूर्ण करतात. Jalgaon. तर हा हॉल आहे आणि ह्या हॉलमध्ये बघा इतके सगळे भांडे आहे. तर हे भांडे का बरं, इथं बरेच लोक नवस देतात ना, तर मग ते काय घरून भांडे घेऊन येतील म्हणून ते इथले भांडे घेतात आणि हे भांडे फ्री नाही मिळत, याचे त्यांना नगाप्रमाणे पैसे दिले जातात. तर इथं शेगडीपासून तर चमच्यापर्यंत तुम्हाला सगळं अवेलेबल आहे, फक्त सिलेंडर तुम्हाला तुमच्या घरून आणायचं. सियावर रामचंद्र की, पवनपुत्र हनुमान की. हे आहे माझे सगळे सबस्क्रायबर. बाय. तर अशा प्रकारे शिरसाळ्याच्या मारुती मंदिराची सफर आपण घडवून आणलेली आहे. मला इथं खूप मजा आली आहे आणि तुम्हीही या ठिकाणी या. आणि हो, जे लोक या ठिकाणी येऊन गेले ना त्यांनी कमेंट करून सांगा की हो आम्ही इथं येऊन गेलेलो आहोत. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And will meet in the next video. Bye.